तर ही आहे व्हाईट आणि रेड कलरची. तर पाहूयात आता कशी आली आहे ती. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता वाजले आहे सकाळचे अकरा आणि मी रेडी झालेली आहे. तर बरीचशी कामं आवरली आहेत. तर म्हटलं चला आता बावीस तारीख जवळ येत आहे, तर आपली दिवाळी आहे बावीस तारखेला, तर मग त्याचंच प्रिपरेशन म्हणलं आजपासून चालू करावं. तर सगळ्यात पहिले म्हणलं कबड आवरून घ्यावं, म्हणजे कसं होतं घरातले कपड्यांचा पसारा कमी झाला की अर्ध जवळपास अर्ध घर आवरल्यासारखंच आहे. तर मग म्हणलं चला आज जरा कबड वगैरे आवरून घेऊया, ते मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे. तर मग मी ते कबड वगैरे आवरून घेते आणि मग बाकीचं जे थोडंफार आहे तर ते पण आपण असं एक एक दिवस करून आवरू, म्हणजे काय ना जास्त लोड पण नाही येणार आणि आपलं काम पण होऊन जाईल. आहेत अजून दोन चार दिवस. तर ऑलरेडी आपल्याला आमंत्रण तर आलेलंच आहे अयोध्येचं, तांदूळ आलेले आहेत. तर मला वाटतं लास्ट वीकमध्येच आले. त्यानंतर एक एक दिवशी काय झालेलं नेमकं, आम्ही तो प्रसाद ऑर्डर केलेला, ऑनलाईनच केला, काय माहिती आता येतोय का नाही, परंतु म्हणलं ठीक आहे पाहूयात एकदा चान्स घेऊन, आला तर आला. आणि नेमकं त्याच दिवशी छोटे छोटे बॉक्सेस आले, त्याच्यामध्ये पंत्या होत्या, परंतु मला वाटलं रात्रीच ऑर्डर केला आणि सकाळी आला पण, आणि पूजेच्या आधीच कसं काय आला, तर परंतु त्या पंत्या होत्या, तर इथं पंत्या वाटलेल्या. तर कार्यक्रम तर आहेच इथे बावीस तारखेला, परंतु संध्याकाळी सात वाजता आपला जो कात्रप तलाव आहे तर तिथे दिवे लावायला पण जायचं, म्हणूनच त्यांनी पण त्या दिलेल्या आहेत. तर असा पण एक छोटासा प्रोग्राम होणार आहे. तर पाहूयात, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच जेव्हा होईल तेव्हा, परंतु आपलं आधी प्रिपरेशन करूयात, कारण की दिवाळी आहे तर थोडंफार प्रिपरेशन तर झालंच पाहिजे. चला श्रेयांशची तर काय मस्ती चालूच असते, तेवढं पहिलं आवरून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. So stay tuned guys.
Guys, आता खेळू
खेळा.
जोरात वाजवलाय.
हम्म. ए, पतंग का? तर नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी काय झालं, कबड वगैरे आवरलं, माझा आणि श्रेयांचाच कप्पा आवरायचा होता, यांचा तर ऑलरेडी आवरलेलाच होता. श्रेयांचं काय पटकन होतं, परंतु माझं जरा आवरायला टाईमच जातो. तर मग चला आता मगाशी काय झालं तर तुम्हाला सांगितलं सव्वीस जानेवारीला आमच्या इथे सोसायटीमध्ये पूजा असते आणि त्याच्यासाठी आम्ही नाईन्टीची theme ठेवलेली आहे. तर त्यासाठी त्या पोलका डॉटवाल्या ज्या साड्या आहेत तर त्या मी ऑर्डर केलेल्या, तर त्या मगाशी आलेल्या आहेत. तर मग म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. तर मग मी अजून अनपॅक नव्हतं केलं, मग चला ते पण आता मी तुमच्यासोबतच करते. तर मग ही माझी पहिली sadi आहे, या दोन्ही पण मी Meeshoवरूनच ऑर्डर केलेल्या. तर ही आहे व्हाईट आणि रेड कलरची. तर पाहूयात आता कशी आली आहे ती.
तर तुम्ही पाहू शकता ही अशी साडी आहे पोलका डॉटवाली. तरी काहीतरी मला टू हंड्रेड समथिंगला पडलेली आहे, अडीचशेच्या आतमध्येच आहे. परंतु ही मला एवढी खास नाही वाटत आहे, कारण की हे जे व्हाईटवरती पण आहे ना, याचे रेड रेड स्पॉट पडलेले आहेत. तर ही अशी साडी आहे. तर एवढी क्वालिटी मला खास नाही वाटत आहे, कारण की सिम्पलच कपडा वाटतोय. तर मग चला आता ही सेकंड, ही पण पोलका डॉटवालीच आहे, फक्त मला वाटतंय याच्यावरती डॉट वेगळ्या कलरची आहे. कात्री नाही घेतली तर आता मी हे असंच तोडते. तर सेकंड साडी अशी आहे. तर ही आहे सेकंड साडी. याच्यामध्ये बघा काय निघलं. हिचा जरा कपडा चांगला वाटतोय, सॉफ्टनेस पण वाटतोय तिच्यापेक्षा. ठीक आहे, आता पूर्ण तर ओपनच करायची आहे, तर हे तोडूनच पाहते. तर ही अशी आहे आणि ब्लाऊज पीस त्याच्यामध्ये ब्लॅक कलरचा आहे. मोस्टली मी साडीमधला ब्लाऊज शिवतच नाही. हा, तर ही छान वाटते, परंतु याचं पण थोडंसं प्रिंटमध्ये तसंच आहे, व्हाईटवरती थोडंसं ब्लॅक ब्लॅक आलेलं आहे. तर मग तुम्ही पाहू शकता ही अशी साडी आहे. ब्लॅक ब्लॅक आलं म्हणजे हे उलटं सुलटं आहे मला वाटतंय, कारण की ह्या साईडने जास्त शाईन आहे साडीला आणि मी जे बोलले जे ब्लॅक ब्लॅक स्पॉट आले तर हे बॅक साईडने आलेले आहेत, जी आपली आतली बाजू जाईल त्या साईडने. तर फ्रंटनी तर ही छान वाटतीये. तर तुम्हाला कशी वाटती ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की कसं म्हटलं nineties theme आहे तर त्या काळी हे पोलका डॉट जास्त चालायचे. तर आता याच्यावरती अजून ॲसेसरीज वगैरे पण पाहायची आहे मला, अजून मी काय पाहिली नाही आहे. ब्लाऊज पण मग मी ऑर्डरच केलं आहे, कारण की हे शिवत बसण्यापेक्षा आणि मला शिवण्या शिवलेल्या ब्लाऊजपेक्षा रेडीमेडच ब्लाऊज जास्त आवडत आहे. तर मग तुम्हाला कशी वाटते ही ही साडी हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे हे साईडने याला काहीच नाही आहे, थोडंसं हे साईडने याला काहीच नाही आहे, थोडंसं हे करावंच लागेल याला, म्हणजे सिम्पल असा हेच दिलेलं आहे, थोडीशी बॉर्डर वगैरे पण नाही आहे आणि साईडने व्यवस्थित अशी फिनिशिंग वगैरे पण नाही आहे.
की आता दोनशे तीनशेमध्ये काय येणार आहे. तर मग चला, ह्या दोन अशा साड्या ऑर्डर केलेल्या मी, तर त्या आलेल्या आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर ठीक आहे, एवढी पण क्वालिटी छान नाही आहे आणि एवढी खराब पण नाही आहे, म्हणजे आपण ॲव्हरेज बोलू शकता. Ten out of six seven देईल मी या दोघी दोन्ही साड्यांना. हिला थोडेसे कमी देईल कारण की ही नाही आवडली मला. तर ही पण आपण एकदा ओपन करून पाहूया. आणि परंतु यावेळेस आहे ना खूप लवकर साड्या आल्या. याच्यामध्ये पण ब्लाऊज पीस आहे, ह्याचा पीस छान आहे त्याच्यापेक्षा, पण याचा साडीचा कपडा थोडासा म्हणजे नाही का असा नॉर्मल कपडा आहे, थोडी पण शाईन नाही आहे हिला. तर ही पण तशीच आहे. तर पाहूयात आता काय करते मी, ते डिसाईड करेलच ठेवायच्या का नाही, का रिटर्न करायच्या. रिटर्न पण लवकर होतं Meeshoला. याची पण मला ट्वेंटी टू का ट्वेंटी फोर डेट आलेली, तर आजच आल्या, लवकरच आलेले आहे. तर मग चला बरं झालं लवकर आले, म्हणजे कसं होतं लवकर आल्यावर जरा डिसाईड करायला येतं की ठेवायच्या का नाही, का दुसरी ऑर्डर करायची का. तर मग चला आता पाहते ह्या साड्यांवरती काय होतंय काय नाही ते डिसाईड करते आणि डिसाईड झाल्यावर तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला आता जेवण वगैरे करून काय करतो, थोडासा आराम करतो आणि मग संध्याकाळीच डायरेक्ट बोलेल तुमच्यासोबत. तर नमस्कार सगळ्यांना, आत्ता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि आमची झोप झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे मस्त असं आपलं चहा उकळत आहे. तर आज मूड झालेला चहा घ्यायचा, तर म्हणलं चला चहा घेऊया. इथे साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आणि इथे आपला चहा उकळत आहे. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता खाली आले होते, तर तुम्ही पाहू शकता गाडीवरती किती धूळ बसली येते. मग म्हणलं आता खाली आलेच तर एवढं क्लीन करून जाती, हो का नाही?
आणि आणि पिल्या हिथं माझा बॉल पडला होता आणि माझा बॉल ह्या बिल्डिंग मध्ये लांब पडला होता.
हो श्रियांचा प
माझा बॉल बिल्डिंग मध्ये त्यांच्या.
हो हो
हम्म
आणि तुझा पतंग पडलेला तो.
तो उडून गेला कुठेतरी.
तर मग मी गाडी क्लीन करते. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही खाली आलेलो आहोत कारण की डीमार्टमध्ये चाललेलो आहोत.
बॅकग्राऊंड नॉईस आहे.
वरती ब्लॉग स्टार्ट नाही केला कारण की श्रेयसला सोडून चाललेलो आहोत. मग म्हणलं घरात बोलल्यावरती त्याला लगेच समजेल. तर मग चला आता डीमार्टमध्ये जातो, थोडीशी shopping करायची आहे तेवढी करतो. काय काय करतो ते तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला आपण आता डीमार्टमध्ये जाऊया. तर फायनली आता आम्ही डीमार्टमध्ये आलेलो आहोत. बघा आज पण कशी गर्दी आहे, तरी जास्त नाही ना. आणि गेल्या गेल्याच इथे लागतो चाय कॉर्नर.
लाईफ में स्पायसेस होना तर जरुरी आहे ना. अजून काय घ्यायचं? चाट मसाला वगैरे. आता नूडल्स बाय वन घेत पण ते काय ते केल्यावरती होतच नाही. आणि तुम्ही पाहू शकता इथे आहेत परफ्यूम्स, बेला विटाचे आहेत लक्झरियस फोर सेट. वाव, हे कलर. तर मग आता आम्ही एवढं सामान घेतलेलं आहे. आता वरती काय घ्यायचं नाही, पण म्हणलं चला फेरफटका मारून येऊयात, आता आलोच तर. तर फायनली आपलं रेडी आहे इथे आणि काउंटरला आलेलो आहोत आम्ही. इथे नवीन पिझ्झा पण स्टार्ट झाला आहे. लास्ट टाइम आपण आलो तेव्हा काम चालू होतं. आणि पहा आपला किराणा. तर तुम्ही पाहू शकता फायनली आपला किराणाच किती पण कमी जरी भरला ना तरी पण भरतच. आता पाहू गाडीवरती होतंय का ऍडजस्ट. आणि बघा श्रियांशला आम्ही सोडून गेलेलो. काय आवडतंय तुला?
बिस्किट.
हो
मम्मा, तुम्ही मला न्यायच्या डीमार्टला तुझ्यातच का गेली?
हम्म अरे तुला खाऊ मागतो ना तिथं गेल्यावरती म्हणून.
हम्म.
अजून काय आवडते?
मम्मा, तू म्हणते सारे केक आणली आहे.
हा
Thank you mamma. और अजून एक.
हम्म
Thank you, thank you. तो खाऊंगा मैं केक.
ये.
आहे माझ्या पप्पाची केक. पहिले मी हे वाले बिस्किट खाणार
अरे ते मी माझ्यासाठी आणलंय.
नाही, हे तुझ्यासाठी आहे, माझ्यासाठी.
हो अरे हे मी तुझ्यासाठी आणलेलं,
हे कुणी फोडलंय?
मीच फोडलंय.
का फोडलं?
म्हणलं माझा बेबी खाईल.
मम्मा, मी वाटी घेऊन हे माझं फेवलं आणि मम्मा हे तुझं फेवलं आणि मम्मा माझा पॉपकॉर्न ठेवले ते.
ते मम्माचं फेवरेट आहे. अरे हा पॉपकॉर्न पण फेवरेट आहे.
हा
नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आम्ही डीमार्टमधून जाऊन आलो. ते तर तुम्ही पाहिलेच असेल, श्रियांचा हॅपीनेस पण दिसला असेल तुम्हाला. आणि जेवण वगैरे केलं तर म्हटलं चला आता झोपायचा टाइम झालेला आहे, परंतु लक्षात आलं की व्हिडिओ एंड करायचा राहिलाय. तर मग चला करायचा व्हिडिओ एंड.
हा
तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा.
नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
भेटूया तोपर्यंत bye, Good night, झोपा.
Good night.